सुंदर चेहरा, बोलके डोळे, हाडाची नृत्यांगना आणि चेहऱ्यावरचे उग्र हावभाव म्हणजेच अभिनेत्री sudha chandran. Marathi, Hindi आणि दाक्षिणात्य सिनेविश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री. मात्र ऐन तारुण्य येण्यापूर्वीच सुधासोबत असं काही घडलं की ज्यामुळे तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. अतिशय वाईट घटना वयाच्या अवघ्या 17व्या वर्षीच सुधासोबत घडली. मूळचं केरळचं चंद्रन कुटुंब मुंबईत स्थायिक झालं होतं. सुधा यांनी वयाच्या 3.5 वर्षापासूनच भरतनाट्यम शिकायला सुरुवात केली होती. एवढंच नाही तर सुधा अभ्यासातही टॉपर होती. सुधाचे वडील के.डी. चंद्रन हे मुंबईतील एका अमेरिकन लायब्ररीत काम करायचे, तर त्यांची आई थंगम शास्त्रीय गायिका होती. तर सुधानं आंतरराष्ट्रीय नृत्यांगना व्हावं अशी तिच्या आई-बाबांची इच्छा होती. यासोबतच सुधाची आई अभ्यासाबाबतीत सुद्धा खूपच कठोर होती. तिनं नेहमीच वर्गात अव्वल स्थान मिळवावं अशी तिची इच्छा असायची. त्यामुळे सुधा यांच्याकडे औद्योगिक आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची पदवी सुद्धा आहे. पण असं असलं तरीही सुधाला नेहमीच करिअर नृत्यामध्येच करायचं होतं. मात्र 1981 मध्ये वयाच्या अवघ्या 17व्या वर्षीच सुधासोबत असं काही घडलं की ज्यामुळे तिचं संपूर्ण जीवनच बदलून गेलं. सुधा आपल्या कुटुंबासोबत बसनं प्रवास करत होती. दुर्दैवानं त्या बसचा अपघात झाला. कुटुंबासहित सुधालाही एका जवळच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं. या अपघाताविषयी सुधा म्हणतात, खरं तर त्या अपघातानंतर माझ्याकडे जगण्याचं कारणच उरलं नाही. त्यावेळी मी एक पक्षी होते. माझ्या किशोर वयात मला बरंच काही करायचं होतं, बरीचशी स्वप्न पाहिली होती. मी आयुष्याच्या त्या टप्प्यावर पोहोचले होते जिथे माझ्या आयुष्याचं विमान उडणार होतं. मात्र माझा अपघात झाला. ही गोष्ट आहे 1981 सालची. विशेष म्हणजे त्या अपघातात मी सर्वात कमी जखमी झाले होते. माझ्या उजव्या पायात थोडंसं फ्रॅक्चर झालं होतं. आता ही अपघाताची घटना असल्यानं आम्हाला तातडीनं पोलीस किंवा वैद्यकीय मदत सुद्धा मिळू शकली नव्हती. आम्हाला जवळच्या एका सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं, जिथे माझी अवस्था आणखीनच बिघडली. माझ्या गुडघ्यावर एक छोटासा कट होता, जो डॉक्टरांनी नीट साफ केला नाही. त्या जखमेवर टाके घातले गेले आणि त्यावर POP करण्यात आलं. काही आठवड्यानंतर जखम पूर्णपणे बरी झाली. पुढे सुधा म्हणतात, माझ्या आईवडिलांना वेगवेगळ्या वॉर्डात दाखल करण्यात आलं होतं. माझ्या वडिलांना त्यांची पत्नी आणि मुलगी जिवंत आहेत की नाही हे शोधण्यासाठी तब्बल 6 दिवस लागले. अखेरीस जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांच्या मुलीचे उपचार चांगले होत नाहीयेत, तेव्हा त्यांनी चेन्नईच्या एका चांगल्या रुग्णालयात हलवण्याचा निर्णय घेतला. त्या हॉस्पिटलमध्ये आम्हाला कळलं की एका किरकोळ दुखापतीचं रूपांतर गँग्रीनमध्ये झालंय आणि त्यानंतर डॉक्टरांनी पाय कापावा लागेल हा सल्ला दिला. सुधा यांची सगळी स्वप्न मातीत गेली. आयुष्य संपलं, आता जगून काहीही फायदा नाही असं वाटलं. पुढे सुधा म्हणतात, माझ्या आई-वडिलांनी माझा पाय कापला जाऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले. नाचल्याशिवाय मी अपूर्ण आहे हे त्यांना माहीत होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. माझा पाय कापण्याशिवाय पर्याय नव्हता. त्यावेळी मी वडिलांना सांगितलं, शक्य असेल तर मला मरू द्या, मला जगायचं नाही.
खरं तर मला माझ्या आई वडिलांवर ओझं बनून जगायचं नव्हतं. त्यावेळी माझ्या वडिलांनी माझी भरपूर काळजी घेतली. ते माझे पाय बनून मला आधार देतील असं सांगितलं आणि त्यांनी दिलेलं हे वचन शेवटच्या श्वासापर्यंत पूर्ण केलं. मी सदैव त्यांची ऋणी राहीन. मात्र योगायोग असा की त्याच वर्षी जयपूरमध्ये प्रोस्थेटिक पायाचा शोध लागला. माझ्यासाठी पाय बसवणं एखाद्या चमत्कारापेक्षा काही कमी नव्हतं. मला नाचायचं होतं. मी चेन्नईहून जयपूरला आले. वयाच्या तिसऱ्या वर्षी जे शिकले ते पुन्हा शिकत होते. अनेक वेळा रक्तस्राव व्हायचा आणि मी वॉशरूममध्ये जाऊन रडायचे. तरी मी माझं ध्येय काही गमावलं नव्हतं. त्या अपघातानंतर मला माझ्या पायावर उभं राहायला तब्बल 3 वर्ष लागली. सुधा यांनी पहिल्यांदा प्रोस्थेटिक पाय घेऊन डान्स केला तेव्हा ती बातमी बनली. त्यांच्या कथेची इतकी चर्चा झाली की त्यावर चित्रपटही बनला. नाचे मयुरी हा चित्रपट खूप गाजला. त्यावेळी लोक सुधा यांच्या चित्रपटाच्या पोस्टरची पूजा करायचे. त्यावेळी सुधा एक रिअल लाईफ हिरोईन बनल्या होत्या. सुधा यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. तुम्ही हे जग सोडल्यानंतर लोक तुमच्याबद्दल वाचतात, पण त्यावेळी मुलं माझ्याबद्दल शाळेत वाचत असायची. यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते, असं सुधा म्हणतात. मात्र असं असलं तरीही या चित्रपटानंतर सुधा यांना पुढे काम मिळणं कठीण होतं. त्या नैराश्यात गेल्या होत्या. तब्बल 7 वर्ष वाट पाहिल्यानंतर त्यांना पुढचा प्रोजेक्ट मिळाला. 2001मध्ये एकता कपूरनं त्यांना कही किसी रोज या मालिकेची ऑफर दिली. या शोमधील रमोला सिकंदरची भूमिका सुधा यांच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरली. मात्र त्यानंतर फक्त निगेटिव्ह कॅरेक्टर्सच मिळत गेले. पण याविषयी सुधा म्हणतात, मला निगेटिव्ह भूमिका साकारायला खूप आवडतं आणि म्हणूनच मला त्याबद्दल कोणतीही तक्रार नाही. त्यानंतर सुधा या टेलिव्हिजनच्या अत्यंत लोकप्रिय विलन म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. आजही सुधा काम करतात आणि त्याच उत्साहानं नृत्यसुद्धा करताना दिसतात. सुधा यांचा हा खडतर प्रवास खरोखरच प्रेरणादायी आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.